12 जानेवारी हा दिवस सोलापुरात हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. अप्पासाहेब लंगोटे मित्र परिवाराकडून चार हुतात्म्यांना अभिवादन. आज रोजी सोलापूर चार पुतळा येथील हुतात्म्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकार कृती समिती अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, ज्येष्ठ पत्रकार सैपन शेख, अशोक ढोणे, गिरमल्ला गुरव, मोहन थळंगे, सिद्धू पुजारी, नरेन कांबळे, बालाजी चिटमल आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. स्वातंत्र्य प्राप्तीपूर्वीच सोलापूर शहराने 1930 साली 9, 10 व 11 मे असे सलग 3 दिवस स्वातंत्र्याचा अनुभव घेतला. या ऐतिहासिक लढ्यात मोलाची भूमिका बजावणारे सोलापूरचे चार थोर हुतात्मे मल्लप्पा धनशेट्टी, किसान सारडा, जगन्नाथ शिंदे आणि कुर्बान हुसेन यांना 12 जानेवारी 1931 रोजी येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. त्यांच्या सर्वोच्च बलिदानाच्या स्मरणार्थ हा दिवस सोलापूर शहरात हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो.
आज सोलापूरचे आपले चार हुतात्म्यांचं हुतात्मा दिन म्हणून आपण सोलापुरात साजरा करतो. स्वातंत्र्यापूर्वीच सोलापूर शहराने 1930 साली म्हणजे 9, 10, 11 मे असं सलग 3 दिवस स्वातंत्र्याचा अनुभव घेतला. या ऐतिहासिक लढ्यात मोलाची भूमिका बजावणारे आपले सोलापूरचे थोर चार हुतात्मे म्हणजे मल्लप्पा धनशेट्टी, किसान सारडा, जगन्नाथ शिंदे आणि कुर्बान हुसेन यांना 12 जानेवारी 1931 रोजी येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. त्यांच्या सर्वोच्च बलिदानाचा स्मरणार्थ हा दिवस सोलापूर शहरात हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. आज आम्ही पत्रकार कृती समितीच्या वतीने व सर्व पत्रकार बंधूंनी मिळून आज त्यांच्या हुतात्म्यांना स्मृतीस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले.